नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल आणि जापनीज तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इथं नवीन लागवड करत आहे आणि नवीन लागवड करत असताना काय काय काळजी घ्यायची, तर पहिली रोपांची निवड. लोक नेहमी विचारतात की सर, रोपं किती वर्षाची निवडावी. तुम्ही रोपं निवडताना एक गोष्ट लक्षात ठेवा की एका वर्षाच्या आतली रोपं जर निवडली, सर्वसाधारण ते असे रोपं असतात, अशी रोपंच निवडावी. त्याचं कारण काय आहे की त्याच्या जी बॅग असते त्याच्यामध्ये त्याची मुळांची कॉईल होत नाही किंवा मराठीमध्ये म्हणायचं ठरलं त्याची चुंबळ होत नाही आणि अशी झाडं मग जमिनीत चांगला त्यांचा ग्रोथ होतो. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने आपण काठी लावलेली आहे त्याला आणि त्याला सुतळीने बांधलेलं आहे. बरेच लोक ते प्लास्टिकचा धागा येतो त्याच्याने बांधतात. त्याच्यानंतर काय होतं आहे की तिथं एक कापोटासारखा पडतो आणि झाड मोडतात बऱ्याचदा आणि सुतळीने मोडत नाही. जरी सुतळी सडत असली, बरेच लोक म्हणतात की सुतळी सडते, तर सुतळी सडली तर चालेल, फक्त झाड खराब होता कामा नये. तर अशा पद्धतीने आपण इथं बोरशे सरांच्या इथं आपण लागवड केलेली आहे आणि बघू शकताय सगळे आमची टीम इथं आता सध्या काम करत आहेत. हे बघा, इथं आपल्याला काम करत आहे कोणी, सगळेजण आपल्याला कशा प्रकारे बांधणी केलेली आहे हे पण दाखवतो. हे बघा, सुंदर पूर्ण टीम घेऊन आलेलो आहे आणि प्रत्यक्ष लागवड सुरू आहे बोरशे सरांच्या इथे आणि खूप असा सुंदर प्लॉट आता तयार होईल. ही 6 बाय 10चं प्लांटेशन आहे. पूर्वीच्या ज्या लागवडी होत्या त्या 15 बाय 15वर होत्या, 33 बाय 33वर होत्या आणि एका एकरात फक्त 40 झाडं बसायची आणि त्यामुळे येणारं उत्पन्न हे फार कमी असायचं. त्यामुळे 2006 साली इस्रायल तंत्रज्ञान भारतात मी आणलं आणि त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं तर टनेजमध्ये फरक पडला. तिसऱ्याच वर्षी आपल्याला 5 ते 6 टन उत्पादन यायला लागलं आणि मग त्यानुसार बरेच लोक लागवडी करत आहेत. चांगल्या पद्धतीने जर लागवडी केल्या आणि झाडांवर नियंत्रण मिळवलं तर खूप चांगला फायदा होतो. ह्या वर्षी जर बघितलं तर सगळ्या महाराष्ट्रात खूप सुंदर अशा बागा फुललेल्या आहेत आणि ह्या वर्षीचं उत्पादन खूप चांगलं येईल. ह्याच्यामध्ये रिस्क काय आहे? जेन्युइन रोपं ही सर्वात मोठी रिस्क आहे. एकदा जर तुमची रोपं चांगली मिळाली नाही किंवा माल फार्मेशनयुक्त असलेली रोपं जर आली तर मग मात्र भविष्यात तुम्हाला खूप मोठा त्रास होतो. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण पूर्ण खूप असं मोठं प्लांटेशन इथं सुरू आहे. रोपं बघा मित्रांनो, अशी प्रकारे खूप पानं आहेत आणि सशक्त रोपांची निवड करून सरांना मी स्वतः टीम घेऊन आलेलो आहे आणि ही आमची टीम आहे, स्वतः प्लांटेशन करून सरांना दिलेलं आहे. यासाठी सरांनी आधी आपल्याला माती परीक्षण, पाणी परीक्षण याचे सर्वांचे रिपोर्ट दिले आणि रिपोर्टनुसार आपण रिपोर्ट बघितल्यानंतरच आपण इथं आंबा लागवड करायचं ठरवलेलं आहे. आणि बघू शकताय की किती सुंदर असं ड्रीप केलेलं आहे आणि ड्रीपचं पाणी पण पडत आहे. जबरदस्त प्लांटेशन सुरू आहे. पर एकर जवळपास आपण इथे 1500 झाडं लावत आहे. कुणाला अशा पद्धतीने प्लांटेशन करायचं असेल तर नक्की संपर्क नंबर 7066856924 हा नंबर आहे, संपर्क करा आणि तुमची ही बाग फुलवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.